Buldhana तील ऐतिहासिक लोणार गावातील दैत्यसुदन मंदिरात दरवर्षी सूर्यकिरणाचा अभिषेक होतो. आजपासून 5 दिवस सूर्यकिरण थेट भगवान विष्णूच्या मस्तकावर पडतो. भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. Buldhana जिल्ह्यातील लोणार हे शहर केवळ आपल्या खाऱ्या पाण्याच्या सरोवरासाठी नव्हेच, तर ऐतिहासिक वास्तुकले शैलीतील दैत्यसुदन मंदिरासाठीही ओळखले जाते. दरवर्षी मे महिन्याच्या मधल्या काळात येथे घडणारा एक अद्वितीय योग म्हणजे सूर्यकिरणांचा अभिषेक. हेमाडपंथी स्थापत्यशैलीत उभारलेले हे मंदिर भगवान विष्णूंना अर्पण आहे. विशेष म्हणजे 16व्या शतकात बांधलेल्या या मंदिराच्या वास्तुशास्त्रात असा अचूक हिशोब ठेवण्यात आला आहे की वर्षातून फक्त 5 दिवस 16 मे ते 20 मे दरम्यान सकाळी 6:30 वाजल्याच्या सुमारास सूर्यकिरण मंदिरातील गर्भगृहात प्रवेश करून थेट मूर्तीच्या मस्तकावर पडतात. हा दृश्य पाहण्यासाठी दूरदूरवरून भाविक आणि पर्यटक लोणारमध्ये दाखल झाले आहेत. वातावरण भक्तिमय आणि अचंबित करणारे आहे. मंदिर प्रशासनाने भाविकांच्या सुविधेसाठी विशेष व्यवस्था केली असून पोलीस बंदोबस्तही वाढवण्यात आला आहे. या अद्वितीय सूर्यकिरण अभिषेकावर अभ्यास करणारे सचिन कापुरे सांगतात की हे मंदिर म्हणजे विज्ञान, धर्म आणि शिल्पकलेचा संगम आहे. अशा गणिती अचूकतेने बांधलेली मंदिरे महाराष्ट्रात फारच थोडी आहेत. भाविकांसाठी हे केवळ एक धार्मिक क्षण नसून दिव्य अनुभूती ठेवणारा आध्यात्मिक सोहळा ठरतोय.
लोणार येथील दैत्यसुदन मंदिरात किरणोत्सवाचा मोठा उत्साह चालू आहे आणि तो आता सुरू झालेला आहे. 16 ते 20 या दरम्यान या एप्रिल महिन्यामध्ये सूर्याची किरणं जेव्हा 0 डिग्रीमध्ये शून्य सावलीमध्ये पडतात तेव्हा हा किरणोत्सव आपल्याला दिसतो.
मे महिन्यात.
या किरणोत्सवामध्ये विष्णूच्या अंगावर सूर्याचे किरण या प्रकारे पडतात की डोक्यापासून तर पायाच्या नखापर्यंत विष्णुदेवाला सूर्यदेव जसं काय आंघोळ घालतोय असं एक मोठं दृश्य दिसतंय. तर आज हे दृश्य बघण्यासाठी विदेशातूनही पर्यटक येत आहेत. तरी आपणही या मोठ्या सोहळ्याचा आनंद आपल्या डोळ्यांनी बघावा अशी आमच्याकडून मागणी आहे.